हुजूर साहेब नांदेड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी वंदे भारत एक्सप्रेसचा आजचा हा शुभारंभाचा कार्यक्रम या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या भव्य अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्यातले मराठवाडा आपल्या विभागाचे डी I G Shahaji Umap, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेला सर्व media, electronic, print media, social media, सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आजची ही अलोट गर्दी पाहिल्यानंतर आज वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवण्याकरता मराठवाड्यातील लोकांचा किती उत्साह आहे हा आपण या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून आजची ही वंदे भारत मुंबईला लालबागच्या दर्शनाकरता चालली आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरू नये. आपली ही रेल्वे, आपल्या स्वप्नातली वंदे भारत आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आज मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये आज या ठिकाणी इथून सुरू होत आहे. त्याचबरोबर आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, अश्विनी कुमारजी रेल्वे मंत्री, देवेंद्र फडणवीसजी आणि मला मुद्दाम उल्लेख केला पाहिजे रावसाहेब दानवेंचा, ज्यांनी पहिल्यांदा सूतोवाच केलं की मराठवाड्यामध्ये आम्ही वंदे भारत सुरू करणार आहोत. त्यामुळे दानवे साहेब राज्यमंत्री असताना त्यांनी या उपक्रमाला हिरवी झेंडी त्यांच्या काळात दिली होती आणि ती पूर्णत्वास आज या ठिकाणी जात आहे, याचा मला आनंद आहे.